कल्याण चिकनघर परिसरात धक्कादायक प्रकार शेजाऱ्याने शेजारच्या कुटुंब्यावर केला कुराडीनं प्राणघातक हल्ला रॉकेल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न हल्ल्यात चार जण जखमी आरोपी चेतन मांडळे याला महात्मा फुले पोलिसांनी ठोकल्या बेड्या <ुँँँई> महात्मा फुले चौक पोलिस स्टेशनच्या अंतर्गत न्यू चिकनघर एरियामध्ये रामबागलेमध्ये दोन कुटुंबामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून वाद होता आपसामध्ये वाद होता तर त्याच्यामध्ये जे आपल्याकडे आरोपी दिसम आहे तर त्याचे शे त्याचं म्हणणं असं होतं की शेजारचं कुटुंब आहे हे रात्री उशिरापर्यंत बडबड करत बसतं धिंगाणा घालत बसतं त्याच्यामुळे त्याची झोप होत नाही आणि त्याच्या मुलांची झोप होत नाही अशा त्याच्या मनामध्ये शंका होती आणि त्यामुळे त्याने आज त्या वा त्याबद्दल विचारणा करण्यास गेला असता तर त्या ठिकाणी दोन्ही कुटुंबात वाद होऊन त्याच्यामध्ये चार इसम चार इसम हे जखमी झालेले आहेत तर त्यांच्यावरती औषधोपचार चालू आहेत ब त्यांची प्रकृती स्थिर आहे आम्ही पोलिसांनी स्वतः आरोपीचे वैद्यकीय तपासणी केली आहे आणि घटनास्थळावरती भेट देऊन घटनास्थळ पंचनामा वगैरे पण केला आहे आणि आरोपी आम्ही अटक केलेला आहे सध्या नाही तो पडता जळालेला आहे परंतु ॲक्च्युली प्रत्यक्ष त्याबद्दल कोणी सांगण्यास तयार नाही त्याबद्दल अधिक माहिती घेऊन त्याप्रमाणे पुढील चौकशी करण्यात येईल हो आरोपी अटक आहे आणि आरोपीचं चे नाव चेतन मधुकर मांदळे म्हणून आहे तर ते पुढील तपास आम्ही त्या अनुषंगाने करत आहोत